Welcome to back Hemant Karbhar YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे बच्चनच्या घरी. तर अ, आपल्याला चालू आहे, आपण आता एक काम चालू आहे मित्रांनो घराचं. तर तुम्ही बच्चनचे व्हिडिओ बघितले असन, बच्चनच्या व्हिडिओमध्ये काम चालू आहे आणि इकडं पण काम चालू आहे. आता नवीन व्हिडिओ आहे माझा, आज पहिला दिवस आहे. तर इकडं घराचं मॅट फिनिशिंग झालेली आहे, वर चालू आहे दम्मा दम्माना काम. तर आपण सेकंड फ्लोअरला आलेलो आहे मित्रांनो. आणि बच्चन बघा मस्तपैकी पाणी, जे रात्री पाऊस झालेला आहे खूप जास्त, तर हे खूप जास्त पाणी साठलं होतं.
नाही ना, पाणी तुंबलं होतं.
तर हे पाणीची अ, न- पाणी ड्रॉप केलेलं आहे मित्रांनो खाली. तर बघा मस्तपैकी पाणी खाली जात आहे. <laughs> तर इथं होल्ड केलं होतं पाणी थोडंसं, तर ड्रॉप झालेलं आहे पाणी आता खाली चालू आहे पाणी खाली मस्तपैकी. तर इकडे मॅट फिनिशिंग पण मस्त झालेली आहे. तर हे बच्चन पब्लिकला आहे का बच्चन आहे?
हाय.
हॅलो. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ मस्तपैकी आज पहिला आहे, तर बघत जा व्हिडिओ.
हॅलो.
तर इकडं डिश टी व्ही एअरटेलचं आहे मित्रांनो हे कनेक्शन नवीन, तर तुमच्याकडं असनच सॅटेलाईटसाठी. तर हे चालू आहे मित्रांनो, नवीन बांधकाम आहे, तर दम्मा दम्मानं काम पे चालू आहे. तिकडं साईडना बाग आहे मित्रांनो. कायचं बाग बच- बच्चन तो?
सागवण.
सागवानचा बाग आहे. तर खूप जास्त वाढलेला आहे. मागच्या वर्षी एवढा हाईट नव्हती त्याला, ह्या वर्षी खूप जास्त वाढलेला आहे मित्रांनो. आणि इथं मंदिर तर माहीतच आहे मित्रांनो तुम्हाला, देवीचं मंदिर, मुकुंदा देवीचं मंदिर आहे. तर आत्ताच दोन चार पाच दिवसापूर्वी सवसनी जेवू घालायचा कार्यक्रम तुम्ही व्हिडिओ बघितले असतील. आणि ती आपली बाईक लावली खाली. अं, <laughs> तर मित्रांनो चला तर मित्रांनो बघा मस्त बघ व्ह्यू तुम्ही, किती जबरदस्त सीन आहे. आणि ह्या वर्षी पाऊस लवकर आलेला आहे, तर सर्व गाडी हिरवागार गवत वगैरे चांगलं जबरदस्त झालेलं आहे मित्रांनो मस्तपैकी. तर ह्या वर्षी जनावरांना, बकरी शेळ्यांना खाण्यासाठी गवत वगैरे मस्त चांगलं झालेलं आहे. आणि तिकडे ते एक नवीन शेततळ्याचं काम पण झालेलं आहे पाटलाचं, तर ते व्हिडिओ पण बघा तुम्ही मस्तपैकी. नवीनच सगळीकडं पूर्ण नवीनच ब- काम चालू झाले आहे. आणि ते तिकडं आपलं जुनं घर आहे आणि इकडे नवीन घर आहे मस्तपैकी. तर आम्ही असंच सकाळी आलो होतो चक्कर मारण्यासाठी. तर काल रा दोन दिवसापूर्वी मॅट फिनिशिंगचं काम झालेलं आहे. आणि हे टावर सेकंड फ्लोअरला आलेलो आहे आपण मस्तपैकी. तर तिकडं बघा मित्रांनो मस्त सीन तुम्ही जबरदस्त. काल दोन दिवसापासून मस्त पाऊस झालेला आहे. तुम्हाला कसा पाऊस झाला कसा नाही झाला. आणि आपले नारळाची झाडं पण चांगले झपाट्याने वाढत आहे, ते तुम्हाला तर माहिती, हिरवगार झालेलं आहे मस्तपैकी सगळीकडं.
हिरवेगार झाले मस्त.
तर जवळपास अ, शिंगी ते महालगावपर्यंत हिरवगारच झालेलं आहे जवळपास. चला तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Have a nice day.